शेतकऱ्यांनो, संधी सोडू नका, असे पैसे येतील. नमो शेतकरी सन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता हे पैसे आले नसतील तर कशा प्रकारे बँकेमध्ये पैसे येतील तो व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहूया. ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण आता सुरू झाले आहे. या माध्यमातून वितरित केल्या जाणाऱ्या एकवीसशे एकोणसत्तर कोटीच्या थेट मदतीमुळे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ मिळणार आहे. आता हा लाभ काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाला नाही, तर त्यांना एक काम करायचं आहे. सर्वप्रथम काय करा, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवरती जावा. N S M N Y dot Maha I T dot O R G या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. याच्यावरती गेल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी असा पेज उघडेल. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. महाराष्ट्र राज्यातील अन्नदाता बळीराजाच्या उत्पादन वाढीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अशा प्रकारे या ठिकाणी दाखवेल. बेनिफिट स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असा पेज उघडेल. लक्षात ठेवा, पी एम किसान योजनेसाठी जो रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि मोबाईल नंबर आहे, दोन्हीपैकी एक क्रमांक तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे, त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर गेट मोबाईल ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण स्टेटस दाखवेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्टेटस दाखवल्यानंतर त्याच्याप्रमाणे तुम्ही निर्णय घेऊ शकता. त्याच्यामध्ये काय एरर येत आहे, डीबीटीचा एरर किंवा आणखीन दुसरा कुठला एरर, काही तफावत असल्यास, के वाय सी असल्यास त्या तुम्ही पूर्ण करू शकता. आता बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक करणं हे खूप गरजेचं आहे, कारण की ही डीबीटी स्कीम असल्यामुळे डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होतात. आता हे कसं चेक करायचं तुम्हाला डीबीटी आहे किंवा नाही, आधारच्या साईटवरती जायचं, आधार सीडिंग म्हणायचं, त्या ठिकाणी चेक बँक अकाउंट आधार या ठिकाणी दाखवेल. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला असा पेज ओपन होईल. या ठिकाणी लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल, तो असा. या ठिकाणी काय करायचं, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि खालच्या साईडला log in with O T P दाखवत आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमच्या रजिस्टर मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इंटर ओ टी पी याच्यावरती तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर खालच्या साईडला लॉग इन ऑप्शन दिसत आहे, लॉग इनवर क्लिक करा. यानंतर तुमच्यासमोर असा पेज उघडेल, स्क्रोल करत खाली जायचं आणि बँक सीडिंग स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला समजेल की तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक आहे किंवा नाही. या ठिकाणी आधार नंबर दाखवेल, तुमची बँक कुठली आहे ते दाखवेल आणि बँक सीडिंग स्टेटससुद्धा दाखवेल. या ठिकाणी ॲक्टिव्ह असलं पाहिजे. जर या ठिकाणी जर डिॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला हप्ता हा मिळणार नाही. लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे. आता हे ॲक्टिव्ह कसं करायचं? तुम्ही तर नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्यासाठी पात्र आहात, पण डीबीटी नसल्यामुळे तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत. तर आता ॲक्टिव्ह करण्यासाठी सर्वप्रथम बँकेत जावा, त्या ठिकाणी आधार सीडिंगचा फॉर्म भरून द्या किंवा दुसरं एक ऑप्शन आहे, या ठिकाणी डीबीटीची एक वेबसाईट आहे एन पी सी आयची, या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही स्वतः या ठिकाणी डीबीटी आधार क्रमांकाला बँक अकाउंट नंबर लिंक करून घेऊ शकता. हे सर्व गोष्टी जर पूर्ण असतील तर तुमच्या खात्यावरती पैसे येण्यापासून तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.